सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांकरिता तसेच इतर प्रतिष्ठित नागरिकांच्या सेवेकरिता शासकीय विश्रामगृहाची व्यवस्था करण्यात आली होती. सूत्रांपासून मिळालेल्या एका माहितीनुसार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हरिसाल येथील विश्राम भवनात अनेक गैरप्रकार सुरू असून या विश्राम भवनाचे आरक्षण करण्याकरिता गेले असता सदर विश्राम भवन नादुरुस्त असल्यामुळे बंद असल्याची माहिती दिली जाते. तर दुसरीकडे रात्रीच्या अंधारात याच विश्राम भवनात जुगार भरविला जातो. तसेच या ठिकाणी इतर गैरप्रकार सुद्धा होत असल्याची माहिती गुप्त सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. परिणामी हरिसाल येथील विश्रामगृह जुगाराचे अड्डे बनले आहे, अशी खमंग चर्चा परिसरातील नागरिक करीत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातील उपअभियंता आणि कार्यकारी अभियंता यांचे सदर गैरप्रकाराकडे संपूर्ण दुर्लक्ष असल्यामुळे सदर विश्रामगृहाची अशी अवस्था झालेली दिसून येत आहे. हे मात्र विशेष. सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत येणाऱ्या विश्रामगृहात काम करणारे कर्मचारी आणि विश्रामगृहाची देखभाल दुरुस्ती खाजगी ठेका पद्धतीने गेली असून मागील वर्षी लाखो रुपयांची निविदा करण्यात आली होती. मात्र विभागाच्या कार्यालयीन रेकॉर्डवर हरिसालचे विश्रामगृह बंद असल्याचे सांगितले जाते. तर दुसरीकडे याच विश्रामगृहाकरिता लाखो रुपयांची निविदा घेण्यात आली होती. सदर विश्रामगृह बंद असल्यानंतर ही यावर लाखो रुपये विनाकामी खर्च का, असा गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे. खाजगीकरणामध्ये कसेबसे विश्रामगृह धक्काप्लेट चालविण्यात आले असून शासनानेच याची जबाबदारी स्वतःकडे ठेवावी अशी मागणी प्रतिष्ठित नागरिकांकडून केली जात आहे. आता या संपूर्ण गैरप्रकाराबाबत चौकशी होणे गरजेचे आहे. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.